नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अभिजित विजय प्रसाद. मी Dr.Bawasakar Technology Sambhajinagar एरियामध्ये काम करतो. आज आपण भैयांच्या शेतात आलेलो आहोत. तर भैयांचा मग पूर्ण, भैया तुमचं काय?
दिनेश महाजन राजपूत, गाव सोनापवाडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
Mobile number?
9622617015.
9322. आज आपण भैयांच्या शेतात आलेलो आहोत. दिनेश भाई मागच्या 3 वर्षांनी जर्मिनेटर वापरतात. Dr.Bawasakar Technology germinator Dinesh भाईंनी वापरलेला आहे. तर जर्मिनेटरबद्दल आलेला जो अनुभव आहे ते दिनेश भाईंच्या तोंडातून आपण ऐकू. दिनेश भाई, तुम्ही सांगा काय काय अनुभव आला जर्मिनेटर?
पांढरी मुळ्यांची चांगली वाढ होते, उगवण शक्ती जोरात होते, एकदम चांगल्यापणे
हां, त्यांच्या वाढ एकदम छान निघाली आणि प्लॉट एकदम हिरवागार झाला. तुम्ही आज पूर्ण बघा, आज आपण पूर्ण कन्नड तालुक्यात फिरल्यानंतर प्लॉट तुम्हाला हिरवेगार पिवळे दिसतील, पण हाच एकमेव प्लॉट असा आहे जर्मिनेटरमुळे यांचा प्लॉट आज सुद्धा हिरवागार आहे. दिनेश भाईंचं म्हणणं आहे की ते 3 वर्षांनी जर्मिनेटर सोडतात. त्यांचा फक्त एवढाच प्रश्न होता की जर्मिनेटर साहेब आम्ही फक्त एकदाच सोडतो. आम्ही तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण तेच आहे की जर्मिनेटर मित्रांनो तुम्हाला Dr.Bawasakar Technology germinator प्रत्येक महिन्यातून एकदा तर सोडलंच गेलं पाहिजे. त्याच्याने तुमचं मरीवर नियंत्रण राहतं, पांढऱ्या वाढ होते, प्लॉट एकसारखा एक समान दिसेल तुम्हाला. आणि आता सेकंड डोस भैया आता प्रिझम आणणार आहे. Dr.Bawasakar Technology प्रिझमने मागच्या सोडलेलं आहे. प्रिझममुळे यांच्या फुटांची संख्या जोरदार होईल, प्रिझममुळे स्टंपची साईज चांगली वाढेल आणि प्रिझममुळे स्टंप चांगला निघेल. म्हणून भाई पुढचे सुद्धा आता उद्या परवा दिवशी भैया प्रिझम सुद्धा सोडणार आहेत. म्हणून मित्रांनो तुम्हाला तेच सांगतोय की जर्मिनेटर सोडायचं तर Dr.Bawasakar टेक्नॉलॉजीचंच जर्मिनेटर सोडायचं. एकरी भैया 2 लिटर जर्मिनेटर सोडलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येक महिन्यातून एकदा जर्मिनेटर सोडलंच गेलं पाहिजे. हे बघा,
त्याला
हे बघा, नवीन कोंब आले दिसतात तुम्हाला इथे. जर्मिनेटरमध्ये आज एकही राहणार नाही, एका डोळ्यात कोंब येणार नाही. जर्मिनेटर प्रत्येक इथं कोंब दिसेल तुम्हाला नवीन आले सोडल्यामुळे, जर्मिनेटर सोडल्यामुळे त्यांच्या पांढऱ्या भरघास वाढ झालेली दिसते. हे बघा, हे जर्मिनेटरचा फायदा आहे. म्हणून आम्ही प्रत्येकाला सांगत होतो जर्मिनेटर का सोडलं गेलं पाहिजे. फक्त मित्रांनो जर्मिनेटर प्रत्येक महिन्याला एकदा सोडलंच गेलं पाहिजे. बघा, भरघोस पांढऱ्या वाढ Dr.Bawasakar Technology जर्मिनेटरमुळे झालेली आहे. पूर्ण प्लॉट एकदम हिरवागार झालेला आहे. इथून पूर्ण प्लॉट बघा. किती एकर भैया प्लॉट?
एकरभर आहे.
1 एकरचा प्लॉट आहे भैया. अजून चिंचोली रोडवर सुद्धा एक प्लॉट आहे, तो प्लॉट सुद्धा याच्यापेक्षा सुद्धा चांगला प्लॉट आहे. म्हणून मित्रांनो आम्ही तुम्हाला तेच सांगतोय, जर्मिनेटर सोडायचं तुम्हाला फक्त Dr.Bawasakar टेक्नॉलॉजीचा जर्मिनेटर सोडायचं.
याच्यापेक्षा
हे तुम्हाला प्रत्येक दुकानदाराकडे मिळेल Dr.Bawasakar Technology germinator. ज्यांनी सोडला आहे तुम्ही पण एकदा सोडा.
सगळ्यांनी प्रोडक्ट वापरा, चांगला आहे. मुळ्यांची वाढ चांगल्या प्रकारे होते, एकदम स्टंप एकदम जाडे वर्गावर असतात, एकदम कोंब भरभराटीत निघतात.
आता भैया तुम्ही जर जर्मिनेटरचा अनुभव सांगितला आहे, तुम्ही उद्या प्रिझम सोडून बघा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो, जर्मिनेटरचा नॉलेज, जर्मिनेटरचा अनुभव प्रत्येक शेतकऱ्याला आहे. आता तुम्ही सेकंड डोस, आता तुम्ही जर्मिनेटर बरोबर प्रिझम सोडून बघा. प्रिझमचे आलेला अनुभव तुम्ही आम्हाला सांगा. प्रिझममुळे तुमचा फुटांची संख्या जोरदार निघेल, स्टंपची साईज चांगली वाढेल, स्टंप लांब निघेल. आणि त्यानंतर आमचा हार्मोनी म्हणून एक बुरशीनाशक आहे, हार्मोनी तुमचं सडीसाठी चांगल्या प्रकारे कंट्रोल करतं. ज्यांनी जर्मिनेटर सोडलं तुम्ही पण एकदा जर्मिनेटर सोडून बघा.